ज्वारीची भाकर बनवायली. सगळं पीठ सांडलं. कारण घरून काही सामान आणलेलं नसते, त्याच्यामुळे इथं जेवढं सामान आहे ह्याच्यातच ॲडजस्ट करायले. हां, बघा भाकर बघितली का? इकडे अलीकडे घेते, आता दिसली ना? फौजी साहेब पातळ भाकर बनवून देते, एवढी काय पातळ आली नाही बनवायला. सरकारी क्वार्टरमध्ये काही उपलब्ध नसते किंवा घरून आणू शकत नाहीत आपण मोठी प्लेट भाकर चुरायला. मी छोट्या प्लेटमध्ये चुरायले आणि ह्याच्यावर थापायले, ॲडजस्ट तर करावं लागेल. भाकरीला पाणी किती टाकायचं आता? मला जेवढ्या भाकरी कमी टाकायला लागेल ना तेवढं चांगलं वाटतंय. जास्त भाकरी बनवायचा कंटाळा येते मला, बनवायला बी येत नाही पहिली गोष्ट. पोळायला लागली भाकर हाताला. चपात्या चांगल्या पटकन फास्ट होत्यात, पोळत नाही ना काय नाही. पण फौजी साहेबाची डिमांड आहे आज भाकरीच खायच्या. असं भाकरीला पाणी लावायचं असते, असं लावायला लागले मी, लावलं. आता भाकर टाकायची. तवा अरे बसली का भाकर? अशी भाकर धरायची, नको अंगावर अशी धर. ए उंतण्यानं नको, उंतण्यानं दोन भाग पडायले. अशी धरायची. आई बघा तुकडा पडला आता. मला पहिल्या भाकरी येत नव्हत्या तर मी काय करायचं, खिडकीतून असं पीठ टाकू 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 द्यायचं.
कारण माझ्या सासूबाई रागवतील वाटायचं आणि मी असं शेजारच्या ह्याच्यामध्ये टाकून द्यायचं. त्याला पटकन उलटावं लागते, नाही तर वरचं भात हे झालं ना, नाही भाकर चाली नाही. जाऊ द्या आता, मग तुम्हाला दाखवते. भाकर बनली नाही बरोबर, तवा पसला नाही का भाकर बनली नाही, तुकडा बी पडला माझ्याकडून. तिला पाणी फिरवलं का लगेच पटकन टाकायचं असते, सुकलं का टाकलं घेऊ का अशी. नाही नाही, पसली पसली पसली, बरं झालं, थोडासा तुकडा पडला. 2 मिनिटात कपडे बदलून येते, याच्यावर सगळं पीठ पडायले. 2च मिनिटात आले आले फास्ट कपडे बदलून, कारण त्या जीन्सवरनं सगळं पीठ शर्टला लागायलं, जीन्सला लागायलं. तरी गॉगल राहिला काढायचा, तर राहू द्या, उशीर झाला. आहे तसं ॲडजस्ट करावं लागते. छोट्या प्लेटमध्ये पीठ चुरायचं, पण आता चपात्या बनवता होता पोळपाटावर हळूच थापते मी. फौजी साहेबाला आता भाकरच खाऊ वाटायली तर काय करणार. पण तसं फौजी साहेब स्वभावानं खूप चांगले, जरी नाही भाकर आली तर म्हणणार नाहीत की असं झालं तसं झालं, गपचिप खाणार झाले. एक मिनिट, ॲडजस्ट करायला पण यावं लागते. बघा ह्याच्यात कशी चुरायली, एवढ्या प्लेटमध्ये चुरता पण येत नाही. लातूरला आमची कामवाली लक्ष्मी बनवते स्वयंपाक, छान स्वयंपाक करते, पातळ भाकरी तिची आज आठवण झाली. मला तेवढं नाही जमत, तुटली भाकर इथं. फौजी साहेब नाव नाही ठेवत, खाय तसं खातेत म्हणून चांगलं आहे. मला स्वयंपाक येत नव्हता, फौजी साहेबांनी शिकवलाय स्वयंपाक मला. लग्न झाल्यास फौजी साहेबांनी स्वयंपाक शिकवलाय. मला भाकरी बनवायचा कंटाळा येते म्हणून मी स्वतः भाकर खाणारच नाही, मी चपातीसोबत चिकन खाणार. माझ्या भैयाला 2 आणि फौजी साहेबाच्या 2, 5 भाकरी टाकते. एक आग नाही नाही 5 नाही 6 टाकावं लागतं, 6 नाही 7 टाकावं लागतं, कारण ते छोटंसं पाळलेलं कुत्रं आहे ना ते रॉयल, त्याला 2 तरी लागतील. फौजी साहेबांनी माझ्या मुलासाठी 5. मी म्हणले की वाढते म्हणून मी चपातीच खाणार सकाळची आहे, माझी बनवायची गरज नाही मला, भाकर करायचं लय कंटाळा येते.
चपात्या पटपट लाटायला येतात, पण भाकर बघा कशी ह्याच्यावर थपायची कोळपटावर, न काटवट न मोठी परत पण नाही ह्याच्यात हे करायला. मला कोडं पडायले ना की मी लातूरून येताना फक्त 2 बॅग आणल्या होत्या, मग एवढं सामान सगळं कसं काय? मी सगळं नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगणार आहे की सामान तर मी आणलं नाही, मग इथं कसं काय फौजी क्वार्टरमध्ये हे सामान कसं काय? तर मग आधी स्वयंपाक करते. नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी सांगणार आहे तुम्हाला हे सामान किचनचं, बेडरूममधलं कुठून आलं. अरे पण भाकर भाजली नाही. सकाळच्या पोळ्या किती, माझ्यापुरत्या तर पोळ्या आहेत, अडीच अडीच चपात्या आहेत, मला बास होते ही. काढून ठेवते, ह्याच्यात भाकरी ठेवते गरम गरम, जशी येईल तशी येईल. आणि फौजी साहेब काय रागवणार नाहीत, खाणारच झाले ते भाकर. लव्ह मॅरेज केलेला ही फायदा असते. लव्ह मॅरेज केलं की जसं येईल तसं खातेत, नाही बी काही कामाला शिकवतात. अरेंज मॅरेजमध्ये तसं एखादी असते की शिकवणारी, नाही तर सहसा नाही. लव्ह मॅरेजमध्ये की डोक्यावर बसून घेतात. माझी भाकर अशी फुगायला टाकते, तोपर्यंत माझी ही भाकर रेडी. करायले भाकरी. <laughs> लव्ह मॅरेज केलेला ही फायदा असतोय, येईल तशी करायची आणि खायची.
काय करायचं?
ब्लॉग काम करत करत सगळं. काय रे विराट, चल तुम्हाला एवढी झाली की लगेच वाट. विराट कधी फास्ट भाकरी होत्याल, कधी फास्ट भाकरी होत्याल असं होतंय मला. आरी पडल्यावानी होतंय लई. पण कधी कधी वाटते आपली ड्युटीच चांगली. 6.5 तास ड्युटी केली की निवांत घरी यायचं, आईचं खायचं. लक्ष्मी 2 टायमाचा स्वयंपाक करते मस्त. आणि हे असं म्हणलं की मला अंगावर पडलं की लई होते. आ भाकर पोळती बघा कशी झाली माझी भाकर, छान झाली ना बघा. फुगली नाही, पण फुगलीच नाही तर काय करू मी, नाही फुगली तर नाही फुगली. बघा असं हातावर घ्यायची, अशी टाकायची, मग पाणी फिरवायचं. थोडं पण असं हे राहू द्यायचं नाही, सगळीकडे पाणी फिरवायचं. असं त्याला म्हणतात भाकर. भाजू द्या आता, भाजू द्यायची. ॲडजस्ट तर करायला ना सगळं. फौजी क्वार्टरमध्ये सगळे साहित्य उपलब्ध नसते. ही आमची फौजी लाईफ बघा कशी असते, फौजी जीवन आमचं. घरून सगळ्या वस्तू आणू शकत नाहीत आम्ही, ॲडजस्ट करायचं सगळं. जे ॲडजस्ट सगळं करते ती फौजीची बायको. पण मज्जा वाटायला लागली. नाही तर दररोज ड्युटी, बेल वाजवायचं, ड्युटीला पळायचं, थकून यायचं. थोडंसं एन्जॉय, थोडं वेगळं पण पाहिजे. अरे अरे इकडं करतायची भाकर, भाकर पडते का बघा, भाजली नाही, इकडून भाजायची. ती लगेच ही करायची असती, थोडी थोडी ओली आहे तर, नाहीतर का मग ते असं काय म्हणतात उरल्यासारखं होतं एक साईडला. माझं जसं लग्न झालं तसं ही तिसरी वेळ आहे माझी भाकर करायची. ह्याच्या आधी मी कधीच भाकरी केली नाही. लग्न झाल्या झाल्या मी जे करायला होते ना भाकरी स्वयंपाक सासरी, मी स्वयंपाक करायला लावला. मला भाकर येत नव्हती, सासूबाई रागवत्याल म्हणून मी खिडकीतून फेकून द्यायची दुसऱ्याच्या घरात.
मग त्यांच्या घरात खिडकीतून फेकून देऊन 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 भाकरी एवढ्या मोठ्या साचल्या होत्या. त्या शेजारच्या शेतात राहत होत्या. एका दिवशी घरी आल्या म्हणजे आमच्या घरात एवढ्या मोठ्या भाकरी कसं काय साचल्यात? मग आमच्या सासूबाई म्हणल्या आमच्या सुनाचाच कारभार असेल, आमच्या सुनाला स्वयंपाक येत नाही, मी रागवल म्हणून आमची सून फेकून देत असेल. मला तेवढं कळत नव्हतं, मला वाटायचं उघडच पडत नाही का की. आणि नंतर आम्ही सख्या मावस बहिणी सख्या जावा आहेत. माझी जाऊ मला काम करू देत नव्हती, पण मला स्वयंपाक यावं म्हणून सासू कधी कधी करायला लावायची आमच्या सासूबाई. नंतर सेकंड टाईम लातूरला मी ज्यावेळेस घर बांधलं ना, आमच्या कामवाली मावशी आल्या नव्हत्या त्यावेळेस मला असंच मटण खाऊ वाटलं, त्यावेळेस बनवलेल्या. आणि आता ही फौजी क्वार्टरमध्ये बडबड करत बसले मी, माझी भाकर व्हायची नाही तोपर्यंत. इकडं थापायची व्हावं लागते लगेच, इकडं भाजायला तर इकडं रेडी व्हावं लागते, मग त्याला पटपट पटपट, नाही तर गॅस जळते. मग मी फास्ट करतेच आता. अरे करपली करपली बघा, करपली भाकर बघा, करपली. गॅस बारीक केला. आता करपू देणार नाही बरं का. आता गॅस बारीक केलाय. ती करपलेली मी तशीच बाजूला ठेवते. ही पण फुगते का नाही की भाकर? नका फुगाना. मी आधीच फौजी साहेबाला म्हणलं होतं मला भाकरी येत नाहीत, गपचीप खायच्या. आता ती काही बोलूच शकत नाहीत, गपचीप खाणारच झाले. फुगली का भाकर? अगं बाई फुगकी, एक तरी भाकर फुगावी. नाही फुगायला नाही. माझ्या चपात्या फुगतात बघा, मला चपात्या परफेक्ट येतात, पण भाकर नाही येत. पुरणपोळी येत नाही, भाकर येत नाही, बाकी मग सगळं येते मला, सगळे आयटम येते, सगळ्या भाज्या येतात, सगळे येते. फक्त पुरणपोळी आणि भाकर. पुरणपोळी बी फुगते माझीसारखं, आणि भाकर तर तुम्ही बघायला आणि येत नाही तर उगाच येते येते खोटं बोलण्यात अर्थ नाही, येत नाही तर येत नाही. बघा ही बी नाही बघितली का, ही पण फुगली नाही, बघू शकता नाही फुगली पण भाजली. छान आहे ना.
खातेत फौजी साहेब प्रेमानं. एवढ्या प्रेमाने मी भाकरी केल्यात ना, हाताला पोळ त्याला. चला आता बाय बाय.